ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड पालिका निवडणुकीसाठी खलबत्ते डॉक्टर संजय दादा पाटील यांच्या निवासस्थानी माधवराव घाटगे, राजवर्धन निंबाळकर यांची भेट. कुरुंदवाड नगर परिषदच्या निवडणुकीसंदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे पॅनल कमळ या चिन्हावरती स्थापन झाल्याने डॉक्टर संजय दादा पाटील यांच्या कुरुंदवाड येथील निवासस्थानी गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे व भाजपा जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी भेट दिली आहे. यावेळी डॉक्टर संजय दादा पाटील व सर्व उमेदवार यांच्याशी चर्चा व हितगुज केली व मार्गदर्शन केलं. महानकार्य न्यूजसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.
म्हटलं तर लावूया, तुम्ही जर म्हटला तर. पण नगराध्यक्षपदाची तुमची सीट सोडा ना, दुसरी सीट आपण लढवू त्याच्यात. ते काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. असू दे, ह्याच्यात माझा मुद्दा एकच आहे, लोकशाही मार्गाने तुम्ही जात असताना तुमचा विचार, तुम्ही निर्णय घ्यायला सक्षम आहे, तुम्ही घ्या, आमचं काही म्हणणं नाही. फक्त तुम्ही एक दोन तीन महिने अगोदर घेतला असता तर अचानक गोष्टी हे आपण कसं विश्वासघात केल्यासारखं झालं असं नाही काय. पक्षाचा नुसतं आमचा नाही आहे, वैयक्तिक माधवराव घाटगेंचा नाही आहे, संपूर्ण शिरोळ तालुक्याचा भारतीय जनता पक्ष, संपूर्ण जिल्ह्यातला.